तर फिक्स नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे देखील पाहिलं जातं. गाणं लोड होतोय तोपर्यंत आपण सूचना देऊया की आपला जो टिटवाळा आहे कुणाल, तो ओळखला कशासाठी जातो तर महागणपतीसाठी. आणि लांब लांबून भक्त येतात, मात्र भक्तांना जेवणाची सोय व्हावी म्हणून पुढाकार कोणी घेतला? विजय भाऊंनी. ज्या ज्यावेळी एखादी समस्या टिटवाळ्यामध्ये येते त्यावेळेस पुढाकार घेऊन ती समस्या मिटवायचं काम कोण करतो? विजय भाऊ. कुठल्याही प्रकारचं पद नसताना देखील हा व्यक्ती हे आपले भाऊ इतकं आपल्यासाठी करतायत. तर त्या निवडणुकीमध्ये भाऊंना फिक्स नगरसेवक बनवून देणं ही आपली जबाबदारी आहे. बनवून द्याल ना? हा बोलत नाहीये. बनवून द्याल की नाही? तुमच्या मुलांना देखील प्लॅटफॉर्म मिळतो आणि प्लॅटफॉर्म कोणामुळे मिळतोय? भाऊंमुळेच. त्यामुळे नक्कीच या इलेक्शनला भाऊंचं नाव बघितलं ना, पुढचं बटन दाबायचा, खाली नाही बघायचं, वर नाही बघायचं, सरळ बटन दाबायचं. आणि पुढच्या वर्षी टिटवाळा महोत्सव म्हणजे कोणाचा महोत्सव तर नगरसेवक अर्थातच विजय भाऊंचा महोत्सव असं म्हणून मला उल्लेखायला जर मिळालं तर मला देखील आनंद होईल आणि तुम्हाला देखील आनंद होईल. येस, रेडी का? अख्खा बचत गट आलाय. Yes, music.
ओ गोपियां तारे हैं, चांद है राधा, फिर क्यों है उसको विश्वास आधा। ओ गोपियां तारे हैं, चांद है राधा, फिर क्यों है उसको विश्वास आधा।
कान्हा जी का जो सदा इधर उधर ध्यान रहे, राधा बेचारी को फिर अपने पे क्या मान रहे।
गोपियां आनी जानी है, राधा तो मन की रानी है। गोपियां आनी जानी है, राधा तो मन की रानी है। सांझ सखारे जमुना किनारे, राधा राधा ही कान्हा पुकारे।
ओए होए ओए होए।
શુભ ઘડી છે આવી, આશા માતા શમણાઓ છે લાવી, ઓ લાવી, ઓ લાવી.
हाँ मजा है जिंदगी, नशा है जिंदगी, धीरे धीरे चढ़ेगी। हाँ दुआ दे जिंदगी, बता दे जिंदगी, बात अपनी बनेगी। हाँ भाई भाई।
कुठच मावना हाती भिगावना, ऐकत नाही येड मन हे असं कठावना, धडधड उसरना हुरहुर विसरना, त्यात खुळ एका जागी कुठच ठरना, जागत राहत एकट गात सपन बघत हे. मन धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी, जाव जित कुठ तित नाव येईन तुझ्याच बटे, धावतया तुझ्याच माग डोलतया.
झालं का? अचानक मध्ये भयानक, क्या बात. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या पाचही जणींसाठी. मी विनंती करेल विनोदजी देशेकर साहेब आणि रोहितजी जोशी साहेब या दोन व्यक्तिमत्वांना दोघांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहोत. मृण्मयी, संभवी, वैष्णवी, आचल आणि अस्मिताईला. असं वाटत होतं.